माहिती सातारा जिल्हा परिषदेतील सर्व विभागांच्या सरळ भरती प्रक्रिया जण दोन हजार पंचवीस या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि या भरती प्रक्रियेमध्ये अर्थ शिक्षण बांधकाम त्याचबरोबर समाज कल्याण इत्यादी विभागातील बदल्या या विनंती बदल्या असतील किंवा मागणीनुसार बदल्या असतील या संदर्भामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी जी मागणी केली होती त्यानुसार ती संपूर्ण जिल्हा परिषदेतील या विभागातल्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांना स्क्रीनवर दाखवलेल्या जागा शिल्लक आहेत आणि त्या जागेवरती तुम्ही बदली मागू शकता आणि ती जी दिलेली बदली आहे त्या ठिकाणी तुम्ही नेमणुकीच्या ठिकाणी हजर व्हावं असं सांगण्यात आलेलं आहे मात्र ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत अशा ठिकाणी बदली दावलेली आहे मागणी केलेल्या कर्मचाऱ्यांनी मात्र त्या ठिकाणी बदली करण्याचं प्रयोजन टाळलेलं आहे याबाबत मोठे राजकीय हस्तक्षेप त्याचबरोबर आर्थिक उलाढाल झाल्याची शक्यता नाकारता येत नाही त्याच्यामुळे या सरळ सेवा भरते भर सरळ सेवा जी बदली प्रक्रिया आहे या बदली प्रक्रियेमध्ये अनियमितता दिसून येते त्यामुळे मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या भरती प्रक्रियेतला स्थगिती देऊन नव्याने आदेश काढण्यात यावेत झालेली प्रक्रिया रद्द करण्यात यावी असे न केल्यास सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या दालनासमोर मी उपशाला बसणार आहे